सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिका आवारातील त्यांच्या अर्धपुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, बसवराज म्हेत्रे, सुमन जाधव, युवराज जाधव, तिरुपती परकीपंडला, परशुराम सतारेवाले, विवेक खन्ना, संजय गायकवाड, शोभा बोबे, मुमताज तांबोळी, ज्योती गायकवाड, मुमताज शेख, भीमराव शिंदे, सुभाष वाघमारे, राजेश झंपले, नागनाथ छावणे, मोहसिन फुलारी, शिवाजी साळुंखे, आकाश वाघमारे, सचिन सुरवसे, सचिन कांबळे, सानिया पठाण, अभिलाष अच्चुगटला, सोमनाथ वटकर आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.